24 India Live News. नमस्कार ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूज मध्ये आपला स्वागत आहे बघा आजची खास खबर शेवटपर्यंत प्रफुल गुरुदेव पाटील साहेबांचा जन्मदिवसानिमित्त त्यांचा मित्र मंडळी आणि कार्यकर्ता आणि बुजुर्ग हे सर्व मंडळी मिळून त्यांचा घरी मान सन्मानांनी गुलदस्ता देऊन त्यांना खूप मोठ्या संख्येने त्यांना आशीर्वाद देण्यात आलेला आहे यामुळे ते खूप प्रवस फुल्लित झालेत आणि आनंदित झालेत ह्या आशीर्वादांना त्यांनी स्वीकार केलेल्या आहे यामध्ये महिला कार्यकर्ता हे देखील उपस्थित होऊन प्रफुल्ल गुरुदेव पाटील साहेबांना त्यांना आशीर्वाद दिलेला आहे गुलदस्ता देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे बघा मा आहे ह्या बातमीच्या माध्यमातून आपल्याला दिशात आहे यामध्ये माझी नगरसेवक देखील उपस्थित होऊन त्यांना गुलदस्ता देऊन त्यांना सन्मानित करलेला आहे हे पण इथे ह्या व्हिडिओ बातमीच्या माध्यमातून पाहायला मिळते बघा हो आज आपला वाढदिवस आहे आपण आपल्या वाढदिवसाप्रती काय संकल्प केला आहे वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण परिसरातील नागरिक माझे मार्गदर्शक मित्रमंडळी शुभचिंतक सगळं शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी आज त्यांच्या प्रचंड अपेक्षा माझ्याकडून आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन सदैव माझ्या पाठीशी असल्यामुळेच मी आतापर्यंतचा माझा जीवनाचा प्रवेश प्रवास खूप उत्तमरित्या झालेला आहे चालू आहे मी भविष्यामध्ये सुद्धा जनतेचा आशीर्वाद मी की जनतेची अधिकाधिक सेवा माझ्या हातून घडवू एवढेच मी संकल्प आजच्या शकतो लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा ज्या पद्धतीने विजय झाला आणि महायुतीचा पराभव झाला त्यातून त्यांना मताचा बनवा झाल्यामुळे त्यांना लाड बहीण लाडकी वाटायला लागली आहे तो जनतेच्या किंवा महिलांच्या कल्याणासाठी ती योजना नाही तर फक्त मतं मिळवण्यासाठी ही असलेली सा सरकारी लाच आहे एकीकडं महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि दुसरीकडं महिला असुरक्षित आहेत मुली असुरक्षित आहेत त्यांच्यावर सातत्यानं अत्याचार होऊन राहिलेले आहेत आपण वर्तमानपत्र जर आपण उघडलं तर रोज चार पाच बातम्या ॲव्हरेजमध्ये महिला अत्याचाराच्या चार दिसतात यावरून ह्या सरकारची आणि निष्क्रियता आणि गृहमंत्र्याची निष्क्रियता आपल्याला दिसते आणि त्यामुळे ह्या लाडकी बहीण नाही हे फक्त निवडणूक जिंकण्यासाठीचे हे सर्व योजना आहेत असं म्हणतात काय गृहमंत्री गुन्हेगारी रोखण्यात असमर्थ आहेत का सबशेल अपयशी ठरलेले गृहमंत्री आहेत त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा कारखाना आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एम डी तस्करी होऊन राहिलेली आहे आणि गृहमंत्री फक्त घरफोडी करण्यामध्ये व्यस्त आहे त्यांचा फक्त सत्तेसोबत कसं जुटून राहता येईल एवढाच त्यांचा प्रयत्न आहे आणि कायदा सुव्यवस्था आणि जो गुन्हेगारांवरती जो धाक असला पाहिजे तो कुठलाही धाक आज गृहमंत्र्याचा राहिलेला नाही यावेळी आपण गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी करणार का गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी काल काँग्रेस पक्षाद्वारे जे के आंदोलन केलं त्याद्वारे केलेलीच आहे मात्र गृहमंत्र्यांचा अवधी आता फक्त तीन महिन्या राहिलेला आहे आणि ह्या तीन महिन्यामध्ये जनता त्यांचा राजीनामा घेणार आहे बदलापूरमध्ये दोन मुलीवर अत्याचार झाला आणि ती शाळा एका राजकीय पक्षाची आहे आणि त्या राजकीय पक्षाच्या जो वकील लावण्यात आला आहे सरकारी वकील उज्ज्वल निकम हे पक्षा त्या पक्षातून निवडणूक लढले आहेत तर काय त्या मुलीला न्याय मिळणार का बदलापूरमधली जी घटना आहे आणि त्या घटना घडल्यानंतरचा जो घटका घटनाक्रम आहे पोलीस त्याच्यावरती एफ आय आर दर्ज करण्यासाठी बारा तासचा अभिती लावतात आहे त्यानंतर हायकोर्टामध्ये जेव्हा राज्य सरकारला चपराक बसते तेव्हा गुन्हा दाखल केला जाते आणि ती जी शाळा आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याशी संबंधित असलेली शाळा आहे आणि वकीलसुद्धा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जर असेल तर त्या मुलीला त्या परिवाराला न्याय मिळेल असं मला काही वाटत नाही